नाही घ्यायचं नाही नाव नाही.
लाल. फक्त हिंदीमध्ये बोला. आणि ये पुढे.
चालू. येईल.
चालेल. नमस्कार. आज प्रथम सर्व महिला भगिनींना चालू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. गेल्या 4-5 दिवसापासून आमच्या एका विषयावरती काम चालू होतं आणि तो विषय नुकताच कालच आमच्याकडनं तो पूर्णत्वाला गेला. आपण सर्वजण पाहताय सध्या महिला भगिनींच्या बाबतीमध्ये, लहान मुलींच्या बाबतीमध्ये समाजामध्ये कशा परिस्थितीमध्ये वातावरण चालू आहे. की महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन सध्या लोकांचा फार बदलत चालला आहे. आपण जर पाहिलं तर नुकतंच बदलापूर प्रकरण झालं, त्याच्यानंतर आता मार्केट यार्डमध्ये एका शाळेमध्ये, वानवडीच्या भागामध्ये एका शाळेत हा प्रकार घडला. त्याच्यानंतर आता कालचाला बापदेव घाटाचा प्रकार आपण सर्वांनी पाहिला असेल. म्हणजे समाजात काय चाललंय असं कळायलाच तयार नाही आणि त्यालाच धरून हा विषय होता. हा विषय प्रथम आमच्या नाज इनामदारकडे आला. नाज इनामदारने तो विषय आमच्या अनिल परदेशींकडे नेला आणि मग शेवटी अनिलने तो विषय माझ्यापर्यंत आणला. या संपूर्ण विषयामध्ये आम्ही जवळजवळ 5 तास काम केलं आणि 5 तास काम केल्यानंतर सलग 5 तास म्हणजे 1 मिनिट सुद्धा कुठं बाहेर न उठता जाता, मग ते प्रशासन असेल तिथलं, त्या सगळा प्रकार पुणे शहरातल्या एका मोठ्या हॉस्पिटलमधला प्रकार आहे, जे की हॉस्पिटलचा ह्या विषयामध्ये काही संबंध नव्हता. हॉस्पिटल प्रशासनामध्ये जो माणूस हॉस्पिटलच्या वतीने जो बसवलेला होता तो माणूस काही महिलांची तिकडे रॅगिंग करायचा. त्याला ज्या काही गोष्टी त्याचे हेतू पूर्ण करायचे नसतील तर तो त्याच्यामध्ये त्या महिला भगिनींच्या मागे लागायचा, त्यांना घाणेरड्या पद्धतीने वागणूक द्यायचा आणि हा सगळा प्रकार चालू असताना तो आमच्या या भगिनीच्या बाबतीमध्ये घडला. आणि मग त्यांनी अगदी काय काय झालं हे थोडक्यात नंतर त्यांचा काय विषय झाला, त्या कुठे गेल्या होत्या, त्या काय करत होत्या, त्या नाजपर्यंत कशा पोहोचल्या, ते नाज थोडक्यामध्ये सांगा.
नमस्कार, मी नाज इनामदार. 30 सप्टेंबरला नसीमाचा मला फोन आला की ताई मला मी एक सिक्युरिटी म्हणून काम करते, तर माझ्या बाबतीत तर काही अश्लील प्रकार होतात ते. तर अशा गोष्टी तिने मला सांगितल्या असता आम्ही तुरंत अनिल दादा परदेशी यांना फोन केला. अनिल दादा परदेशी रात्री 10 वाजता आले, आम्ही तिथं थांबलो. ती जीव देण्यासाठी पण चालली होती, 2-3 वेळा तो प्रयत्न पण केला. त्या प्रयत्नातून मी तिला 2-3 दिवस थांबवलं आणि जेव्हा आम्ही तात्यांपुढं हा विषय मांडला तर तात्यांनी तुरंत ॲक्शन घेऊन सलग 5 तास आमच्याबरोबर बसून, त्या प्रशासनाबरोबर बसून आणि तो अगदी नाजूक प्रकारे तो विषय अतिशय ह्यांनी सोडवला की एक सख्खा भाऊ पण स्वतःसाठी एवढं करू शकत नाही तेवढं आज वसंत तात्या मोरे पुणे शहरातील प्रत्येक महिलेच्या बहिणीच्या पाठीशी उभं राहील ह्या विषयातून तर नक्कीच हे होतं. आणि आत्ता तर नवरात्र उत्सव चालू असल्यामुळं आणि ह्या नसीमाला जो न्याय मिळाला ना तो खरंच खूप महत्त्वाचा विषय आहे.
सगळा प्रकार चालू असताना म्हणजे आमचा एक एक कार्यकर्ता, म्हणजे मला खरंच अभिमान वाटतो की मी पूर्वी मनसेमध्ये काम करत होतो, त्यावेळेस मी जीवाभावाने जी जोडलेली लोकं होती, मग मंगेश असेल, नाज असेल, अनिल असेल, आमचं डम असेल, ही सगळे कार्यकर्ते जे की मी यांना एक वेगळ्या प्रकारे या सगळ्या लोकांना मी एक प्रशिक्षणासारखं, कारण वसंत मोरे ही कार्यकर्ता तयार करणारी फॅक्टरी आहे, आमची कधीच आयुष्यामध्ये बंद होऊ शकत नाही. त्या प्रकारे मी जे ह्या कार्यकर्त्यांना सातत्याने सारखा कसं वागलं पाहिजे महिलांसंघ समाजामध्ये, ह्या सगळ्या गोष्टींची मी जी काही ट्रेनिंग ह्या लोकांना सातत्याने देत होतो, मला खरंच आज वाटतं की त्याचं खऱ्या अर्थानं ते कुठंतरी फलस्वरूप आल्यागत वाटतं की अनिलकडे जे विषय जातात, मग ते ससून हॉस्पिटलमधले असतील, पुणा स्टेशनमधले असतील, त्याच्या आसपासच्या परिसरामधले असतील, हडपसर भागातले असतील, हे सगळे प्रश्न ज्यावेळेस अनिलकडे येतात तर मला वाटतं की माझ्यापेक्षाही जास्त अनिल त्या विषयामध्ये लक्ष घालतो. कारण ज्या दिवशी नाथचा अनिलला फोन झाला, ज्या दिवशी या त्या हॉस्पिटलच्या 10व्या मजल्यावरती जाऊन ह्या उडी मारणार होत्या, मग इथपर्यंत त्यांचं मानसिक टेन्शन त्यांना दिलं आलं होतं. त्या दिवशी रात्री 12, 11, 11:30, 12 वाजेपर्यंत आमचे दोन्ही कार्यकर्ते त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये तिथं बाहेर फुटपाथवरती, कारण त्यांना हॉस्पिटलमध्ये येऊन सुद्धा देत नव्हते. आणि अशा वेळेस अनिल तिथं रात्री स्वतः 11, 11:30 वाजेपर्यंत यांच्याबरोबर एका भावाप्रमाणे तिकडे उभा राहिला. आणि अनिलनी त्याच्यानंतर त्या विषयामध्ये लक्ष घातलं आणि मला त्या ठिकाणी घेऊन गेला. आम्ही गेल्यानंतर तो विषय सुटला, परंतु मी खरंच अनिलला जो विषय मी देतो तो विषय अनिल अतिशय चांगल्या पद्धतीने हँडल करत असतो. मी अनिलला सांगेल की अनिल थोडक्यात या ठिकाणी बोलेल.
जय महाराष्ट्र. आम्ही माननीय श्री वसंत तात्या मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी कामं करत असतो. आम्हाला तात्यांचं एकच सांगणं आहे की महिला दिन हा एका दिवसापुरता नसतो, हा महिला दिन 365 दिवस असतो. त्याचप्रमाणे आम्ही ह्या ताईंचं, नाच ताईंचा मला फोन आला की असं असं ह्या ताईंना हॉस्पिटल प्रशासनातली काही मेन सुपरवायझर तो अपशब्द वापरणं, त्यांच्याशी चुकीचे वर्तन करणं, त्या गोष्टीतलं गांभीर्य मला त्वरित लक्षात आलं. आणि मी 10 वाजता मी आणि माझा मित्र ढम आम्ही दोघं त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर ह्या ताईंना समजवलं आणि ज्या नराधामाने म्हणजे ज्या माणसाने ह्यांना मानसिक त्रास दिला होता त्यांनी यांची नोकरीसुद्धा म्हणजे तिथनं काढलं होतं यांना कामावरून. दुसऱ्या दिवशी मी सगळा प्रकार तात्यांना सांगितला. तात्यांनी त्वरित त्या दिवशी तात्या असतील, मंगेश भाऊ असतील, अजून नितीन भाऊ जगताप असतील, मेजर खोमणे असतील, हे सगळेजण आम्ही त्या हॉस्पिटल प्रशासनाकडे गेलो आणि त्वरित त्या माणसाला बोलून घेऊन त्या माणसाला त्वरित काढण्यात आला तिथनं कामावरनं. काढल्यानंतर आणि ताईंना जे कामावरनं काढलं होतं ते त्वरित तिथल्या प्रशासनाने म्हणजे हॉस्पिटल प्रशासनाने लगेच त्यांना कामावर घेण्यात आलं. आणि कामावर घेतल्यानंतर तात्या म्हणले ज्या ताईंचं जो नुकसान झाले, जेवढ्या दिवसात त्यांना तुम्ही कामावरनं काढलं, त्यांचे जे आर्थिक नुकसान झाले ते सुद्धा तात्यांनी त्या प्रशासनाकडनं त्यांना भरपाई करून दिली. त्याबद्दल खरंच मी काम करत असताना मी बघितलं ना, तात्यांचं कामाची पद्धत खूप वेगळी. त्यांनी त्या ताईला न्याय सुद्धा दिलाच, पण तिला समोरच्याला आर्थिक दंड सुद्धा दिला आणि त्यांना ताईंना सुद्धा आर्थिक मदत सुद्धा केली. म्हणजे असा नेता मी तर बघितला नाही. एखादा काय म्हणलं असतं, बाबा काय गुन्हा दाखल करा, हे करा, ते करा. आज गुन्हा दाखल केला तर आज त्या महिलेला ताईंना कोर्टात जावं लागलं असतं, सगळीकडं पोलिसांनी बोलवलं असतं, पण एवढा मोठा काय प्रकार नव्हता तो. त्यामुळे तात्यांनी आर्थिक दंड दिला, समोरच्यालाही दंड भेटला, ताईंचंही जे आर्थिक नुकसान झालं ते भरून काढलं. त्याबद्दल खरंच मी तात्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्या ताईंनाही त्यांची नोकरी भेटली. आता दोन शब्द ताई बोलतील.
यानंतर आता ज्यांच्यावरती हा खऱ्या अर्थानं बघा आजपर्यंत वसंत मोरे जो काम करतो, मी माझ्या कार्यकर्त्यांना कायम सांगत असतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये जात पात धर्म याच्या पलीकडे आपण काम केलं पाहिजे. आता सध्या जे राज्यामध्ये जातीपातीचं राजकारण चाललंय ना, हे जातीपातीचं राजकारण अतिशय ह्या आपल्या राज्याला लक्षात घ्या. एखाद्या घर असेल, मोठं घर असेल आणि त्या घरामध्ये जर एकत्र राहणारी भावंडं असतील आणि ती एकत्र राहणारी भावंडं जर आपापसामध्ये भांडायला लागली तर मला वाटतं त्या घरात लयाच्या दिशेने ते घर जातं. तसंच आज राज्यामध्ये चालू आहे. राज्याचे सत्ताधारी हे अतिशय बेताल पद्धतीने त्यांच्याकडनं वक्तव्य चालली, बेताल पद्धतीने ही लोक जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम चालू आहे. आणि हे सगळं चालू असताना आजपर्यंत वसंत मोरेंनी कधी जात धर्म केले नाही. मी भले मराठी धर्माचा असेल, मराठा असेल, परंतु मी इतर धर्माला कायम न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काही लोक आता जर त्या पद्धतीने कधी म्हणत असेल, शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचा धर्माचा अभिमान हा असलाच पाहिजे. परंतु तुमच्या जातीचा धर्माचा तुम्हाला अभिमान असताना तुम्ही दुसऱ्याच्या जाती धर्माला नावं ठेवली नाही पाहिजे, तुम्ही दुसऱ्या जाती धर्मावरती बोटं नाही दाखवली पाहिजे. आज या भले या मुस्लिम असू देत, आम्ही यांना कधी विचार नाही की ताई तुमचा धर्म कोणचा आहे किंवा तुम्ही काय वागता, तुमचं मिस्टर काय करतात, तुम्ही काय करता, आम्ही त्यांना विचारलं. आमच्यापर्यंत विषय आला, समोरचा माणूस आमचा होता, मराठी होता, पण त्याच्या दोन कानफडात नाही, दोन नाही, मला वाटतं की आमच्या कार्यकर्त्यांनी, संतोष असेल, अनिल असेल, त्याला जी त्याचा कार्यक्रम करायचा ना तो आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने केला. आम्ही ठरवलं असतं तर त्याची धिंड पण काढली असती तिथून, त्याला कामावरनं काढला असता, त्याच्या आयुष्यातनं उठवला असता. काही लोक आजकाल जे काही समाजामध्ये आता लाईव्ह होतात ना, हे लाईव्ह मला आवडत नाही, स्टंटबाजी होती त्याच्यामध्ये की बाबा एखाद्याला जर तुम्हाला आम्ही पण इथं आणून मारतो ना, पण मग आम्ही अशा पद्धतीने मारतो ना की ते लाईव्ह मध्ये घेत नाही. आम्ही त्या दिवशी त्याला लाईव्ह मध्ये घेतला असता त्याचं आयुष्य बरबाद झालं असतं, त्याचा संसार उद्ध्वस्त झाला असता. त्याच्या बायकापुढे आज त्याच्या बायकोच्या जागी आम्ही आमची बहीण समजली, बघितली की बाबा ठीक आहे चल तुझी बायको आमची बहीण, तिला त्या पिक्चरला आम्ही कधी बघितली पण नाही, ती आमची बहीण म्हणून आम्ही समजलो. जाऊ द्या मरू द्या चला त्या विषय सोडून. आणि त्याच्याकडनं आम्ही ज्या काही पद्धतीने त्याला जे शासन करायचं ते हॉस्पिटल प्रशासनाच्या समोर केलंय. आणि आमचं काम कधी अंधाऱ्या खोलीत नसतं, जे असतं ते समोरासमोर असतं. त्या ताईच्या समोर आम्ही त्याला शासन केलं. आम्ही तिला पण सांगितलं, ताई दोन कानफडात अशा मार की तुझा सगळा राग वसूल झाला पाहिजे.
त्यांनी मारलं का नाही?
आणि मला वाटतं की त्यांच्या पाया बी पाडायला लावलं मी त्याला. त्याला नालायकाला मी विचारलं तू कुठला आहे, त्यांनी मला सांगितलं मी मराठा आहे. मराठा म्हणल्यावर दोन दोन फटके जास्त मारले मी, दोन कानपट्टे जास्त दिले. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला बसून आम्ही काम करतो. साताराव छत्रपती शिवाजी महाराज आमचे असतात काय, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे. आणि आम्हाला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी राजाच्या पाटलाच्या हातपाय त्याचा चौरंगा केला होता. आम्हाला पण असं वाटतं ना की भले आमची बहीण ती मुस्लिम असू दे, पण आमचा होता ना तो जर चुकीचं काम करत होता ना तर त्याला शासन झालं पाहिजे. आणि त्या पद्धतीने आम्ही त्याला जागेवरती शासन काय करायचं ते केलं. त्याला त्याचा पश्चाताप झाला. त्या पश्चातापाच्या बदल्यात त्याला जी शिक्षा करायची ती आम्ही केलेली आहे. मी आता यांना सांगेन ताईंना की त्यांना ज्या काही गोष्टी दोन शब्दात बोलायच्या असतील ते बोलतील.
नमस्ते. तात्या ने मेरी बहुत हेल्प करी है वहाँ पर जाने के लिए, क्योंकि तात्या नहीं रहते ना तो आज मुझे न्याय नहीं मिलता था. उन लोग जो चला रहे थे ना हॉस्पिटल में, वो हमेशा के लिए चलता रहता था. अगर मैंने तात्या नाज दीदी को नहीं बताती, नाज दीदी परदेशी दादा को नहीं बताते, तो ये आप तक बात पहुंचती भी नहीं. और तात्या ने जो एक्शन लिए उसके बारे में भी सोचा, मेरे बारे में भी सोच के जो उन लोग ने किया ना, उसके लिए मैं बहुत बहुत शुक्रगुजार हूँ तात्या की. एक भाई भी नहीं करता इतना जितना तात्या ने मेरे लिए किया है. और मैं जिंदगी भर तात्या का एहसान कभी भी नहीं भूलूंगी, क्योंकि तात्या ने जो न्याय दिया है ना, लेडीज को तो दिया है ना, वो बहुत, अभी वो आप समझ जाएंगे कि नहीं क्या, लेडीज को न्याय मिलना बहुत जरूरी है. क्योंकि अगर ऐसी बात समाज के सामने आती है ना तो समाज सबसे पहले औरत को ही गलत ठहराता है कि औरत ने कुछ ना कुछ किया रहेगा इसके बारे में. लेकिन तात्या ने मेरे साइड में खड़े रह के उसको भी न्याय दिलाया और मुझे भी न्याय दिलाया. उसका भी रोजी रोटी नहीं जाना चाहिए, ऐसा उसके साथ भी किया है. और मेरे को फिर से वहां पर काम पर लगाकर तात्या ने मेरे लिए बहुत बहुत, मैं तात्या की शुक्रगुजार हूँ. तात्या, आपके मैं जिंदगी भर एहसान नहीं भूलूंगी.
धन्यवाद. बघा, आम्ही त्याला त्या कामावरती जो होता त्या कामावरनं टर्मिनेट केलं, टर्मिनेट करून टाकला तिथं, त्याला जागेवरनं कामावरनं काढून टाकला त्याला.
आता विषय आमचा असा आहे की त्या ठिकाणी जी कंपनी आहे, ही कंपनी जी कंपनीकडे हे म्हणजे थर्ड पार्टी विषय चालू होता, ह्या एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला आहे सिक्युरिटी गार्ड म्हणून, आणि त्या कंपनीने संबंधित एका मोठ्या हॉस्पिटलला ही सिक्युरिटी प्रोव्हाइड केलेली आहे. आणि ह्या ज्या कंपनीत कामाला होत्या त्या कंपनीचा सुपरवायझर जो होता कंपनीच्या बाजूने, ह्यांनी विषय तो सुद्धा एक मुस्लिम होता, बरोबर. ह्यांच्यावरती जो सुपरवायझर होता तो सुद्धा एक मुस्लिम होता. तो मुस्लिम नाही मदतीला आला, छत्रपतींचा मावळा, हा छत्रपतींचा मावळा त्या मदतीला आला, बरोबर ना.
बरोबर.
ह्यांनी त्यांना सांगितलं होतं त्या मुस्लिम त्यांच्या सुपरवायझरला की ऐसा ऐसा है, वो आदमी मेरे साथ गलत गलत कुछ बात करना चाहता है, उसने मेरे को बहुत बहुत ऐसे गाली दी है, मेरे को दो दो घंटा मेरे सामने बैठा के रखता है, इधर उधर किधर भी हाथ लगाता है, ऐसा करता है, हे त्याला पण सांगितलं होतं. पण त्या नालायकाने त्याची स्वतःची नोकरी वाचवण्याकरता हा विषय तो जर हॉस्पिटल प्रशासनाला त्यांनी सांगितलं असतं तर विषय तिथले इथं रफादफा झाला असता, त्याला त्याचं शासन झालं असतं. आज दोघांनाही आम्ही कामावरनं काढायला, कंपनीला पण काढायला लावली, कारण हे जर त्या कंपनीत काम करतात त्या कंपनीच्या लोकांना सुद्धा असं वाटलं पाहिजे, कारण ह्यांना कितना पगार मिळतो आपको?
18.
18,000. ह्यांना 18,000 पगार मिळतो, 18,000 ह्यांना पगार मिळतो का? हे काय म्हणजे ह्यांची काही इज्जत आहे का नाही? ज्या कंपनीमध्ये हे 18,000 काम करतात त्या कंपनीच्या लोकांना पण त्यांची ही कामगार लोकही त्यांची स्वतःची वाटली पाहिजेत ना. म्हणून आम्ही सांगितलं की ज्या कंपनीमध्ये इथं अशा प्रकारे काम होतं त्या कंपनीला पण तिथं टर्मिनेट करायची. पहिला सुपरवायझर त्यांचा आणि तुमचा, कारण ह्या लोकांवरती लक्ष ठेवण्याकरता हॉस्पिटलचा एक सुपरवायझर होता आणि ह्या लोकांवरती कंपनीचा एक सुपरवायझर होता, ह्या सगळ्यांची मिली बघत होती. आणि मला वाटतं की आजच मला त्या ठिकाणावरून असा निरोप आला की त्याला कामावरून काढल्यानंतर लोकांना आनंद झाला, तिकडे लोकांना बरं वाटतं, म्हणजे रॅगिंग चालू होतं इतकं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी. हे रॅगिंग आम्ही आमच्या पद्धतीने सरळ केलंय आणि मला वाटतं की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये जो काही विषय असतो त्याला जे काही शासन करायचं, वास्तविक पाहता ह्या नसीमाताई आम्हाला म्हणल्या की मला काय नको. आज वसंत मोरेने ठरवलं असतं ना तर त्याला मागच्या खोलीमध्ये घेऊन जाऊन 5-10 लाख रुपये त्याच्याकडनं काढले असते, पण तिथं समोर नाजला बसवली होती, अनिल समोर बसला होता, अख्खा हॉस्पिटलचं प्रशासन आम्ही समोर बसवलं होतं. आणि त्याला आम्ही सांगितलं की तुला कामावरनं काढलाय, तुझा SIPF जेवढा असेल ना, तुझा पगार असेल ना महिन्याचा, सगळा नुकसान भरपाई म्हणून त्याला द्यायचा. आणि आज आम्ही त्याच्याकडनं हे 1 लाख रुपये 1 लाख रुपयाची मदत आम्ही आज त्याच्याकडनं वसूल केली आहे. ह्या 1 लाख रुपयामधला 1 रुपया सुद्धा आम्ही आमच्या कुणाच्याही ना नाजकडे ना माझ्याकडे ना अनिलकडे ना हॉस्पिटलकडे 1,30,000 रुपये आज आम्ही यांना जो त्रास झाला ना, मानसिक त्रास, हा आम्ही भरून देऊ शकत नाहीये. परंतु कुठेतरी त्याला शासन झालं पाहिजे. त्याला जर असा मोकाट सोडला असता तर मला वाटतं की तो अजून दुसरीकडे जाऊन ही काहीतरी डेअरिंग करू शकला असता. म्हणून त्याला काहीतरी शासन झालं पाहिजे. म्हणून आम्ही आज त्याच्याकडनं 1 लाख रुपये त्याचे आणि 30,000 रुपये त्याचा महिन्याभराचा जो काय पगार होता तिथं, जो काय त्याचे 20-25 दिवस भरले, तो प्रशासनाला सुद्धा आम्ही सांगितले की त्याला पगार द्यायचा नाही, तो सगळा पगार याला द्यायचा. आणि आज 1 लाख रुपयाची मदत आम्ही त्यांना या ठिकाणी करतोय. फक्त एवढं लक्षात ठेवा, माझे पण सगळ्या महिला भगिनींना आजच्या या नवरात्राच्या दरम्यान सगळ्यांना विनंती आहे की हे जे काय प्रकार असे घडत चाललेत ना, ह्याला आपण कुठेतरी बळी पडतो, आपण घाबरतो, आपण इज्जतला घाबरतो की नको सांगायला, नको बोलायला, त्याच्यामुळे यांना नराधमांचं फावतं. प्रत्येकामध्ये अशा प्रकारे एक नसीमा तयार झाली पाहिजे की जी कुठेतरी नोकरी गेली तरी चालेल, काढली ना माझी नोकरी, तुझा पण कार्यक्रम करणार, तुझा कार्यक्रम करणार, मग तुला सुट्टी नाही.
तुझा कार्यक्रम.
अशा प्रकारे कुठेतरी कोणतरी पुढे आलं पाहिजे. नाही तर काय होतं, प्रत्येकाला वाटत असं छत्रपती तुमच्या घरात, आमच्या घरात का नाही? आमच्या आले का? आता वास्तविक पाहता आम्ही राजकीय जीवनामध्ये काम करत असताना रोज असले अनेक अनुभव येतात, परंतु या अनुभव येत असताना आम्ही बघतो त्याच्यामध्ये की प्रत्येकाला वाटतं की आम्हाला मदत झाली पाहिजे, आम्ही काय देव नाहीये. आमचं जे काय पहिल्यापासून एक सांगणे की या समाजामध्ये अनेक लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक असतात, ग्रामपंचायत सदस्य असतात, आमदार असतात, खासदार असतात, एवढे सगळे असतात. प्रत्येकाला त्या त्या भागातल्या नागरिकांनी त्याला त्याच्या लोकप्रतिनिधींनी जाब विचारला पाहिजे की वसंत मोरेसारखा एक नगरसेवक, अनिल परदेशीसारखा एखादा कार्यकर्ता शाखा अध्यक्ष, नाजी इनामदार सारखी एखादी शाखा अध्यक्ष, धम सारखे कार्यकर्ते, मंगेश सारखा एखादा शाखा अध्यक्ष, जर ही लोक इनिशिएटिव्ह घेऊन एवढं मोठं डेअरिंग करतात, मग लोकप्रतिनिधींना काय झालं? नगरसेवक लोक ह्याच्यामध्ये का लक्ष घालत नाही? कारण मग जबाबदारी आमची झटकून मोकळं होतो आम्ही. आम्ही इथं बसतो, आम्ही इथं बसून या सगळ्या गोष्टींमध्ये न्याय करण्याचा प्रयत्न करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या मार्गावरती चालण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करतो. आई जगदंबेला या नवरात्र उत्सवानिमित्त आमची सुद्धा विनंती असेल, हे सगळं करण्याचं भाग्य आम्हाला मिळतं, शिवाय हे करण्याची सगळी ताकद आमच्यामध्ये मिळते. आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून हे सगळं काम करतो. हे सगळं काम करत असताना खूप चांगली ऊर्जा मिळते आणि त्याच्यामधून या सगळ्या गोष्टी करता येतात. एवढंच या ठिकाणी
पालकांनी लक्ष द्यावं, कोण येतं, कुठं जातं.
पालकांनी.
पालकांनी विशेषतः याच्यामध्ये माझी शाळेतल्या पालकांना सुद्धा विनंती आहे.
शाळेतले
आणि कालच्याला सुद्धा असंच झालं होतं. एक प्रकार जो झाला ज्या शाळेमध्ये, तिथं मला एक पालकांचा मला फोन आला की म्हणे आमचं असं चाललंय की आता ह्या गाड्या सगळ्या बंद करायच्या, या ज्या ज्या मारुती व्हॅनमध्ये हा प्रकार घडला त्या सगळ्या मारुती व्हॅन बंद करून टाकायच्या. मी त्यावेळेस त्या पालकांना काही गोष्टी समजून सांगितल्या की आपली जी वाहतूक व्यवस्था आहे ही एवढी सक्षम नाहीये, आपल्याकडे विद्यार्थ्यांची संख्या अफाट आहे, पालकांना ज्याची त्याची कामं आहेत, त्यामुळे मग पालक काय करतात, आपली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था एवढी सक्षम नाहीये, त्यामुळे मग पालक काय करतात, कमी पैशामध्ये जी काही व्हॅन मिळते, छोटी रिक्षा मिळते, याचा वापर करतात.
त्याच
परंतु हे सगळेच जे रिक्षावाले आहेत, व्हॅनवाले आहेत, सगळेच नालायक नाहीत ना, ह्याच्यातले काहीतरी निवडक आहेत, हे सगळे शोधले पाहिजेत. एका नालायकाने नालायकपणा केला म्हणून सगळ्यांनाच बंद करायचे, सगळ्यांच्याच व्हॅन बंद करायच्या, सगळ्यांच्या रिक्षा बंद करायच्या, हे मला चुकीचं वाटतं. म्हणून मी त्या संबंधित पालकांना लगेच सांगितलं की तुम्ही असं करू नका, सगळे रिक्षावाले सगळे व्हॅनवाले तुम्ही रस्त्यावरती आणता, एक चुकलाय ना इथून पुढे वाटल्यास हवं तर शाळेला, कारण जर शाळेच्याच व्हॅन लावायला लागला तुम्ही लोक, त्यांची मोनोपॉली होणार, मग ती लोक पाहिजे तो रेट तुमच्याकडनं घेणार आणि मग गरीब लोक मग पोरांना शाळा शिकवायच्या कशा, ह्या विवंचनेत लोक राहतील. त्यामुळं मला वाटतं की या सगळ्या गोष्टी करत असताना शालेय प्रशासनाची सुद्धा काहीतरी जबाबदारी आहे की तुमच्या शाळेमध्ये ज्या व्हॅन्स येतात, ज्या व्हॅन्समधनं तुमच्याकडे मुलं आणली जातात आणि ती मुलं आणल्यानंतर तर तुमच्या शाळा चालतात, मग कुठल्या व्हॅनमधनं कुठली मुलं तुमच्याकडे आणली जातात, त्या व्हॅनवाल्याचा नंबर, त्याचा आधार कार्ड, त्याचं विशेषतः आमच्याकडे जर सुरक्षा रक्षक नेमायचा असेल तर त्याला क्रिमिनल सर्टिफिकेट पोलीस स्टेशनमधनं घ्यावं, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट त्याला घ्यावं लागतं. तो कोणत्याही परिस्थितीमध्ये जो व्हॅनवाला आहे तो व्हॅनवाला हा क्रिमिनल आहे का, हे रिक्षा त्या व्हॅनवाल्या मालकांची सुद्धा जबाबदारी. कारण जो प्रकार आता परवा दिवशी वानवलीमध्ये घडला, तो व्हॅनवाला जो ड्रायव्हर होता हा तो परमनंट ड्रायव्हर नव्हता, हा नुकताच नवीन आलेला ड्रायव्हर होता, त्यामुळे त्याच्याकडनं हा सगळा घाणेरडा प्रकार त्या लहान मुलांच्या बाबतीमध्ये घडला होता. या अशा ज्या प्रवृत्ती ठेचल्याच पाहिजेत. ज्या गोष्टी आत्ता झाल्या त्या गोष्टी चुकीच्याच आहेत, त्या गोष्टींच्या बाबतीमध्ये मी कोणाचं समर्थन करत नाही, परंतु जे झालं ते योग्य झालं असं म्हणायला पण काय हरकत नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. प्रत्येक आणि दुसरा विषय, आमच्या भागामध्ये जो इकडून सासवड रोडवरनं जाताना जो बापदेव घाट आहे, ह्या बापदेव घाटामध्ये जो प्रकार परवा दिवशी घडला, माझी राज्यातल्या राज्याच्या बाहेरच्या म्हणजे आपल्या राज्यातली सुद्धा, आपल्या राज्यातली जी पालक आहेत ज्यांनी त्यांची मुलं परराज्यामध्ये पाठवलेली आहेत, बाहेर शहरामध्ये पाठवलेली आहेत, त्यांना सुद्धा माझी ह्या दृष्टिकोनातून, कारण मी बऱ्याचदा माझ्या फार्म हाऊसवरती जात असतो, रात्रीचा येत असतो, म्हणजे ह्या गोष्टी मला सांगाव्याशा वाटत नाहीत.
परंतु जे सत्य आहे ना त्या ठिकाणी काय काय वेळेस बऱ्याचदा मुलं मुली संगत सिगरेट ओढत बसताना मी पाहिलेले, अनेकदा पाहिले. रात्री अपरात्री 12-12, 1-1, 2-2 वाजता तिथं मुलं बसलेली असतात. त्यावेळेस मला उशीर होतो, मी उशिरा फार्म हाऊसवरून येत असतो. त्या टायमाला त्या जे 2-3 मोठे मोठे टर्न आहेत बापदेव घाटामध्ये, ज्या परवा दिवशी जो तो इन्सिडन्स घडला ती एक मोठा परिसर आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सुद्धा असे प्रकार घडतात. विशेषतः आपण जे सांगितलं जातं ना की पोलीस पोलीस पोलीस, जे सोशल मीडियावरती जे चालू होतं न्यूजच्या माध्यमातून की पोलीस चौकीच्या आवारात हा प्रकार घडला, मी रियालिटी मला सगळी कोंढवा पोलीस स्टेशनची माहिती आहे. आज कोंढवा पोलीस स्टेशन हा आमच्या भागामधला सगळ्यात हॉटस्पॉट आहे, सगळ्यात हॉट पोलीस स्टेशन आहे. आणि त्या पोलीस स्टेशनला गेल्या 10 वर्षामध्ये बिलकुल पोलीस वाढवून दिलेले नाही आहेत. हद्द मात्र अगदी बापदेव घाटापर्यंत आहे, एवढी मोठी हद्द आहे. 2 पोलीस, 2 महिला भगिनी, त्याच्यामध्ये त्या मार्शल आहेत, त्या जातात कधीतरी बिचाऱ्या रात्री. अरे त्यांना पण जीव आहे ना, रात्रीचं जायचं, स्पॉटवर राहायचं, सेल्फी काढायचं, आणि ते किती वेळ थांबणार आहेत त्या तिकडं. बरं त्यांच्या हातामध्ये काय असतं, एक दांडकं, ह्याच्या व्यतिरिक्त काय असतं त्यांना. बरं 2 पोलीस गेल्यानंतर तिथं जर 10 पोलीस 10 लोक बसलेले असतील तर त्यांना 100% ते विरोध करणार. मला वाटतं की आपण पालकांनी सुद्धा, बाहेर राज्यातले पालक ही जर विद्यार्थ्यांना शिकायला इकडे पाठवतात किंवा आपली मुलं बाहेर राज्यामध्ये शिकायला, बाहेर शहरामध्ये शिकायला, आपण पण रोजच्या रोज संध्याकाळी चौकशी केली पाहिजे 11 वाजता कुठेच. आणि 11 आता हे सोशल मीडिया सारखे एवढं मोठं साधन तुमच्याकडे, ह्याच्यावरती मुलाकडनं तुम्ही त्या वेगवेगळ्या टायमिंगमध्ये तुम्ही त्याला व्हिडिओ कॉल करू शकता, तुम्ही त्याला त्याच्याकडनं फोटो मागवू शकता, लोकेशन त्याचं तुम्ही घेऊ शकता. या सगळ्या गोष्टी असताना आपण त्या विषयाकडे आता आपण त्या विषयाकडे दुर्लक्ष करतो आणि मग असे प्रकार घडल्यानंतर मग आपण नंतर त्याच्यावरती अभ्यास करत बसतो, चर्चा घडवत बसतो. पोलीस प्रशासन या सगळ्या विषयांना पुरेल म्हणून सांगता येत नाही, कारण पोलीस बळ वाढवणं फार गरजेचं आहे. कोंढव्यासारख्या एरियामध्ये आज किती ठिकाणी अतिरेकी सापडले, काय काय म्हणून FBIचे तिथं कार्य काय ते त्याचं सगळं ऑफिस, हेड ऑफिस सापडलं. परवा दिवशी तर तिकडं मला वाटतं मागच्या महिन्यामध्ये टेलिफोन एक्सचेंजच सापडलं, अख्खं एक अख्खं बोगस टेलिफोन एक्सचेंज त्या कोंढव्यामध्ये सापडलं. लोकप्रतिनिधी काय करतात, इथले पोलीस काय करणार? लोकप्रतिनिधींना या सगळ्या गोष्टी माहिती असतात ना, आपण पण लक्ष ठेवलं पाहिजे ना. आमच्या भागामध्ये एक प्रकार घडला गाईचा, दुसऱ्या दिवशी जाऊन तोडून टाकला, अजून कोण नाही जागेवरती तिथं, दहशत त्याला म्हणतात. अशा प्रकारे करायची असती. आणि आम्ही आज जो काही न्याय ह्या ताईला दिलाय, मला वाटतं की या खऱ्या अर्थानं नारी जातीचा केलेला सन्मान आहे आणि आमच्याकडनं एक छोटीशी मदत म्हणून आम्ही त्यांना तो करण्याचा प्रयत्न केला. नुसतंच त्याला सोडून दिला असता, ह्यांना सांगितलं असतं, आम्ही म्हणलं असतो की बाबा चला हे आले आपल्याकडे ठेवा, पण नाही, परमेश्वराने जे दिले त्याच्यामध्ये समाधानी आहोत. बाकीच्या काही गोष्टींची गरज पडत नाही आणि पडली तरी देणाऱ्या भरपूर आहेत. आज यांना आमच्याकडनं जी मदत 1,30,000 रुपयाची मदत झाली, लाख रुपये आता त्यांना दिले, 30,000 रुपये अजून त्यांना मिळतील ही अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये अनिल स्वतः लक्ष घालेल आणि त्यांचे त्यांना पैसे मिळून जातील. परंतु आपण सुद्धा प्रत्येक ठिकाणी तुम्ही पण लक्षात ठेवलं पाहिजे की सगळीकडेच वसंत मोरे भेटणार नाही. आपको हर जगह पे वसंत मोरे नहीं मिलने वाला, आपको हर जगह पे अनिल परदेशी नहीं मिलने वाला, नाज इनामदार नहीं मिलने वाले. आपण पण कुठेतरी सावध राहिलं पाहिजे. आपण अशा लोकांच्या आमिषाला बळी पडून आपण पण चुकीच्या पद्धतीने जर कोण वागत असेल तर त्याला लगेच आपण त्या ठिकाणी काय वागणूक द्यायची कोणाला तरी सांगितलं पाहिजे, ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. एवढंच आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांना मी सूचित करू इच्छितो, एवढं सांगतो. आणि चालू असलेल्या या नवरात्र उत्सवाच्या मनापासून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
एक मिनिट ताई, जसं तात्यांनी तुम्हाला न्याय मिळवून दिला, आम्ही सगळ्यांनी, तुम्ही सुद्धा लोकांना न्याय मिळवून द्या.
हो, नक्कीच नक्कीच.
तात्यांची तुमच्याकडनं ही अपेक्षा आहे. तुम्ही सुद्धा हातात काठी घ्या, लोकांना न्याय, जिथं महिलेला अन्याय होतो ना, हा तुम्ही सुद्धा जसं नाचताही आमच्याबरोबर काम करतात तसं तुम्ही सुद्धा काम करा.
आता तुमच्यासारखे भाऊ माझ्या संग आहेत ना, मला टेन्शन नाही. हो
आम्हाला
तुम्ही सुद्धा पक्षाचे एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही तात्यांसाठी आता याच्या पुढे महिलांना अन्याय होतील तर तुम्ही वाचा फोडा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू.
हो, मग ते स्वतः मी पहिला.
सन्माननीय उद्धव साहेबांना अपेक्षित असणारी जी शिवसेना आहे, मान्य संजय राऊत साहेबांना अपेक्षित असणारी जी शिवसेना आहे, मान्य आदित्य साहेबांना अपेक्षित असणारी जी शिवसेना आहे, ही आम्ही पुण्यामध्ये या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही लोकांना, गरिबांना न्याय देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, तो देण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. एवढंच आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.